नमस्कार नाव ट्वेंटी फोर चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे आज आपण आलो आहोत आळंदी पासून काही किलोमीटरच्या अंतरावरती सोळू म्हणून गाव आहे आणि या ठिकाणी घटना अशी घडलेली आहे जाही क्षणामध्ये आपण जे ग्रामस्थ असतील कर्मचारी असतील पोलीस अधिकारी असतील त्यांना विचारणं आहोत परंतु आपल्या कॅमेरामॅनला विनंती आहे आपण पाहू शकता हे प्रचंड स्फोट घेऊन या ठिकाणी अनेक आपण टू व्हीलरची अवस्था आपण पाहू शकता या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता की पूर्णपणे हे पुरावस्त करण्याचा प्रयत्न चालू आहे आपण पाहू शकता या ठिकाणी की टू व्हीलरची कशी प्रचंड अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे आणि अनेक आपलं कॅमेरा आहे की या ठिकाणी अजून काही अशा या वाईट आपण बघू शकता या ठिकाणी प्रत्येक प्रत्येक या ठिकाणी आपण बघताय की दुसरे एक टू व्हीलर आहे अशा असंख्य टू व्हीलर ची नुकसान प्रचंड झालं आहे आणि प्रचंड अजून अद्याप देखील हा जाळ या ठिकाणी चालू आहे आपण काही या ठिकाणी काही क्षणामध्येच प्रत्यक्ष प्रत्यक्षदर्शनी ग्रामस्थ असणार असणार आहेत त्यांना आपण आपल्या चॅनलच्या विचारून माहिती घेणार आहोत परंतु आपण कॅमेरामनला विनंती आहे की पूर्णपणे जे काय आहे चित्र आपल्या इंडिया संपूर्ण पोहोचवण्याचा प्रयत्न करावा पोहचवण्याचा कि या गावचे सरपंच प्रथमदर्शनी जी घटना घडलेली आहे प्रथम पहिल्यापासून हजर होते आपण त्यांच्यापर्यंत त्यांना विचारूया की मला सांगा ही घटना कशी घडलेली आहे साधारण दुपारी चारचा सा सुमारास या ठिकाणी भयानक असा स्फोट झाला याच्या ज्वाला इतक्या प्रचंड होत्या की दोन ते तीन किलोमीटर याचे हादरे आणि याच्या ज्वाला एक अर्धा किलोमीटर याच्या ज्वाला दिसत होत्या अद्याप हे समजलं नाही की हा स्फोट शॉर्ट सर्किट मुळे झालाय की अन्य कोणत्या गोष्टीमुळे झालेला आहे त्यामुळं ज्यावेळेस आम्ही इथं आलो त्यावेळेस आगीचा या ठिकाणी भरपूर असा प्रचंड आगीचे प्रज्वाला या ठिकाणी होत्या आणि आग चालू असताना बरेचशा घरांना या ठिकाणी आग लागली होती तर किती जळून खाक झाली साधारणतः या ठिकाणी चार ते पाच घर ही पूर्णपणे खाक झालेली आहेत ह्याच्यामध्ये अजून किती माणसं जखमी झाली अथवा जीवितहानी झाली एक ते दोन माणसं जीवितहानी झाल्याची शक्यता शंभर टक्के आहे आणि बरेचशी लोक आता आपण ससून हॉस्पिटलला पाठवलेले आहेत त्याची संख्या नऊ ते दहाच्या आसपास आहे यामध्ये अनेक टू व्हीलर टू व्हीलर असतील किंवा अनेक गाड्यांचंही नुकसान झालेलं आहे तुमचा अंदाज काय आहे की अनेक अजून दुसरं काय नुकसान झालेलं आहे काय वीस ते पंचवीस टू व्हीलर काय यांचं या ठिकाणी पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे या ठिकाणी पुण्या महापालिकेच्या बाहेरच्या गाड्या पिंपरी चिंचवड महापालिकेच्या विशेष करून चार गाड्या आळंदी नगर परिषदेची गाडी या घटनास्थळी पोहोचले पोलीस आले आणि यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य करणे आग विजवलेली आहे आता या ठिकाणी जे माणसं जखमी अथवा जखमी झालेले आहेत त्या सर्वांना ससून या हॉस्पिटलमध्ये आपण शिफ्ट केलेलं आहे काही माणसं आता ससून मध्ये पोहोचलेले आहेत तर काही रोडनी तिथे जात आहेत आता खरं तिथे गेल्यानंतर त्यांच्यावर उपचार करताना किती माणसं दगावली किंवा किती मांस, किती प्रमाण जखमी झाली हे अजून थोड्या वेळात आपल्याला या या ठिकाणी विभागाचे सी, शिवाजी पवार आहेत आपण त्यांच्याकडून या घटनेसंदर्भात अधिकृत माहिती घेत आहोत काय तुमच्यापर्यंत काय माहिती या ठिकाणी साधारणतः एक पावणे पाच पाचच्या दरम्यान की जो स्फोट झाला आणि आग लागली होती त्याच्याबद्दलची माहिती प्राप्त झाली त्यानुसार आम्ही इथे प्राथमिक चौकशीमध्ये ग्रामस्थ जे आहेत त्यांच्या सांगण्याप्रमाणे डीपीचा स्फोट असावा असं त्यांचं म्हणणं आहे गट, संपूर्ण घटनास्थळाचा आपण संपूर्ण पाहणी केली आहे तर त्याच्यानुसार आपण दोन्ही गोष्टी आतमध्ये कंपनी मध्ये जी रूम आहे ज्याच्यामध्ये ब्लास्ट झालेला दिसतोय तर नक्की कशामुळे झाला याचा आपण तपास करतोय यामध्ये साधारणतः आतापर्यंत माहितीनुसार आठ इसामी इंजोर्ड झालेले आहेत जखमी आहेत तर त्यापैकी आपण ते सर्वांना ससून हॉस्पिटलला पाठवलेले त्यांच्या तब्येतीबाबत अजूनपर्यंत संपूर्ण तपशील मिळाला नाही उपचार चालू आहेत त्याची संपूर्ण माहिती आपल्याला मिळेल